शेतकरी मित्रांनो, पाणी असलं तरी अडचण, नसलं तरी अडचण, हे आपल्याला तुम्हाला माहिती आहे. पावसाळ्यात पडणारा प्रचंड पाऊस आणि उन्हाळ्यात आपल्याला टँकर चालू होतं हे आपल्याला माहिती आहे. तर आपण ज्या खड्ड्यासमोर आहोत हा खड्डा म्हणजे जलताराचं पीठ आहे. जलताराचा खड्डा या ठिकाणी झालेला आहे, त्याच्यामध्ये पाणी जिरलेलं आहे, त्याचं त्यांनी काम केलेलं आहे आणि करत आहे. सरांचा आत्मविश्वासान सरांनी सांगितलं की मी तुम्हाला दीपक उद्या फोटो पाठवतो जिओ टॅगिंग करून. आता सध्या जेवढं पाणी आहे, जर पाऊस नाही पडला तर उद्या सकाळच्याला यात एकही थेंब राहणार नाही, हे पूर्ण जिरून जाणार आहे. आणि बाजूचं आता बाजूचं शेत आहे त्याच्यामध्ये चांगल्या शेंगा लागलेल्या आहे सोयाबीनला, त्याच्यानंतर त्यांचं पीकही चांगलं आलेलं आहे. उतार जर पाहत असाल जवळजवळ पंधरा फुटाचा उतार या ठिकाणी आलेला आहे. तरीही जर पीक पाहत असाल तर एक नंबर सरांचं पीक या ठिकाणी आहे. तर जवळ या, पाणी दाखवा जरा. पाणी अक्षरशः आपला फोटो त्याच्यामध्ये बघावा, आपण त्याच्यात चेहरा बघून त्याचा म्हणजे आरशासारखं त्याचा वापर करावा, इतकं स्वच्छ निर्मळ पाणी आपल्याला दिसतंय. म्हणजे याचा अर्थ काय, तर खडा फुटलेला रानाचा आहे. खडा फुटणं म्हणजे तुम्हाला आम्हाला माहिती आहे काय असतं खडा फुटणं. तर खडा फुटल्यावर सुद्धा आपल्याला जलताराचा कशा प्रकारे वापर होतो, जलताराचा खडा फुटल्यानंतर सुद्धा पिकाच्या बाबतीमध्ये काय फायदा काय नुकसान होतो हे त्यांच्या शब्दात आपण सरांना विचारणार आहोत. सरांचे भरपूर व्हिडिओ तुम्ही बघितलेले आहेत. पुरुषोत्तम वायाळ सर यांच्याबरोबर आपण या ठिकाणी आहोत, वाटूर फाट्यामध्ये आपण आहोत. आता आजचा विषय म्हणजे प्रचंड पाऊस झालेला आहे आणि कुठं कुठं अजूनही नाही आहे, पण आपल्या भागामध्ये वाटूरमध्ये, जालनामध्ये बऱ्याच ठिकाणी भरपूर प्रचंड पाऊस झाला आणि खडा रानाचा फुटलेला आहे. त्याच्यामुळे लोकांची आता रानंसुद्धा वायाला चाललेली आहेत. पण जर तुमच्याकडे जलतारा असेल तर त्याचा फायदा काय होईल हे सरांनाच आपण विचारू. राम राम, जय गुरुदेव.
राम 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 राम, जय गुरुदेव. दीपकराव जय गुरुदेव.
तर सर, पाणी असूनही आता आपण म्हणतो की पाणी आता प्रचंड पाऊस पडला, पाऊस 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 आपण करत होतो, पाऊस भरपूर पडला.
हम्म
आता परत उन्हाळ्यामध्ये आपल्याला टँकर ह्या गावाला लागणार लागणारच.
हम्म
तर आता हेच जी हा दुरावा आणि दुसरी गोष्ट आता जो खडा फुटला त्या खडा फुटल्यामध्ये आणि आतामध्ये आता याचा फायदा काय होईल आपल्याला या गोष्टीचा?
हम्म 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 शेतकरी मित्र राम राम, जय गुरुदेव. दीपक भाऊच्या माध्यमातून आपली शेती आपली प्रयोगशाळानं जलताराला एक नवी उंची दिली आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं सगळ्यात मोठं माध्यम दीपक भाऊ येतं.
धन्यवाद.
परमपूज्य गुरुदेवांच्या कृपा आशीर्वादानं आर्ट ऑफ लिव्हिंग सोशल प्रकल्प, आमचे मित्र मनु निंबोधरी, जलतारा सेव्ह ग्राउंड वॉटर फाउंडेशनच्या माध्यमातून या भूमीमध्ये दोन हजार वीसला मी जलताराचं संशोधन केलेलं आहे. हे माझं स्वतःचं शेत आहे. हे शेत जवळपास चार एकरचा तुकडा आहे. दोन एकर सोयाबीन आहे, दोन एकर कापूस आहे. आपण सगळ्यांना माहीत असेल की यावर्षी किती मोठ्या प्रमाणावर प्रचंड पाऊस पडलेला आहे आणि परतीचा मान्सून किती जोरदार पद्धतीनं बरसतोय.
हो,
आज अशी परिस्थिती आहे, सकाळ दुपार संध्याकाळ कंटिन्यू मुसळधार पाऊस आमच्या भागात चालू आहेत. तुम्ही पाहत असताल की जलतारानं काय केलेलं आहे. दोन हजार वीसला इथं आपण जलतारा केला आणि आज पाच वर्ष झाले, दोनशे गावात जलतारा झाला आहे. जलतारा काम काय करतो आणि याचा पॅटर्न काय आहे तुम्हाला परत सांगण्याची गरज नाही. परत एक मिनिटामध्ये मी तुम्हाला सांगायचं आहे आणि मग मला त्या मुद्द्याला पुढे न्यायचं आहे की जलतारा हा शेत पुनर्भरणाचा कार्यक्रम आहे. प्रत्येक एकरामध्ये जिथं नैसर्गिक उतार असतो त्या ठिकाणी आपण पाच बाय पाच आणि सहा फुटाचा खड्डा करतो, त्याच्या साडेपाच फूट दगड भरतो, आलेलं सगळं ते पाणी त्या खड्ड्यातून जमिनीमध्ये मुरतं आणि जमिनीतली पाणी पातळी वाढते. आपण बागायतदार शेतकरी बनतो, टँकरची गरज पडत नाही. बारा महिने आमचे विहिरी चालतात, बोर चालतात. दुसरं, या वर्षी माझा मायबाप शेतकरी ज्या सगळ्यात मोठ्या संकटानं त्रस्त झाला दीपक भाऊ, अतिवृष्टीमध्ये पाणी पिकांचं नुकसान करतंय, पाणीच आटत नाहीये जमिनीमध्ये, कित्येक दिवस पाणी मुरलेलं राहतंय आणि मग खडा फुटतो.
खडाच फुटला सरळ. हम्म.
आणि यावर्षी तर म्हणजे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि मग त्या पिकाचं नुकसान होतं. जलतारा कितीही पाऊस पडू द्या, आत्ता मी सांगितलं ना तुम्हाला, मी आत्ता याचा जिओ टॅगिंग फोटो काढलेला आहे, या खड्ड्यामध्ये पाणी भरलेलं दिसतंय तुम्हाला. आज जर पाऊस आला नाही तर उद्या याच वेळी मी तुम्हाला या खड्ड्याचा जिओ टॅगिंग फोटो पाठवतो, यात एक थेंबही पाणी नसेल. मग ते पाणी चाललं कुठं? जमिनीमध्ये. कारण पाण्याचा निचरा होण्यासाठी जमिनीमध्ये पाणी मुरणं खूप महत्त्वाचं आहे. त्यावेळेस वर वापसा होईल आणि वर पाण्याचा निचरा होईल आणि पिकं तुमचे टिकून राहतील. आता मला या चार एकरचा तुम्हाला मुद्दा म्हणून सगळं काही म्हणजे भौगोलिक परिस्थिती दाखवायची.
या.
तुम्ही पाहत असताल, एकच मिनिट दीपक भाऊ, की चारही कोपरे तुम्हाला सारखे दिसतील.
हो हो बरोबर.
इथं एवढी मोठी अतिवृष्टी आहे, अतिवृष्टीमध्ये एका कोपऱ्याला पाणी साचतं, मग तिथलं पीक सडून जातं. आता तुम्ही इथं पाहू शकतात या कोपऱ्याला पण सोयाबीनची परिस्थिती काय आहे बघा. हे कोपऱ्यावरचं झाड आहे, म्हणजे जलताराच्या शोष खड्ड्यापासून तीन फूट अंतरावरचं सोयाबीनचं झाड आहे. बघ, ह्या शेंगा बघून घ्या शेतकरी मित्र, ह्या शेंगा बघून घ्या, त्याच्यानंतर ह्या शेंगा बघून घ्या आणि झाडांची क्वालिटी बघून घ्या. आणि आता तुम्ही पाहताय दीपक भाऊ, इथं एवढ्या मोठ्या अतिवृष्टीमध्ये तुम्हाला इथं निचरा झालेला दिसतोय.
हो. बरोबर.
नाही तर इथं माझ्या हाताला चिखल यायला पाहिजे होता. बघा तुम्ही बघून घ्या, आपण इथं उभे, तुमच्या पायाला पण चिखल लागत नाहीये. म्हणजे इथं आलेलं पाणी जलताराच्या शोष खड्ड्यामध्ये आपोआप ओढल्या गेलं आणि तिथं हे पाणी साचल्या गेलंय आणि आता इथून पाण्याचा निचरा व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजे माझा कोपरा न कोपरा पिकाचा वाचलाय, निचरा झालाय, वापसा होते, पिकाला कुठं धक्का पण नाहीये. म्हणजे तुम्ही आज सकाळी मुसळधार पाऊस पडलेला, आज सकाळी सहा वाजता, आणि सहा वाजल्यापासून आता वाजले तीन, म्हणजे नऊ तासामध्ये शेत वाळलंय. हा चमत्कार जलतारानं केलेला आहे. आणि म्हणून यावर्षी अतिवृष्टीत जरी काही भागात पाणी झालं असेल तर मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की मी आजपर्यंत सांगत आलेलो आहे की एका एकरामध्ये एक शोषखड्डा करा, पण ज्या ठिकाणी तुमचे लवणं असतात, पाणी जास्त साचतं, चिभडतं, पाणी धरून बसतं, अशा ठिकाणी आता दोन दोन जलताराचे शोषखड्डे करा. एका उताराला एक, दुसऱ्या उताराला दोन. आता या दोन एकरमध्ये माझे दोन खड्डे येतं, इथं एक आहे आणि तिथं एक आहे. आता या खड्ड्यामध्येही तुम्ही पाहत असताल की इथं नितळ पाणी आहे. आता हा जर खड्डा नसता दीपकराव आणि शेतकरी मित्र, तर हे पाणी माझ्या रानात साचलेलं असतं. बरोबर ही गोष्ट?
बरोबर.
आणि मग रानात साचलेलं असतं तर पीक गेलं असतं, मला चलता आलं नसतं, वापसा झाली नसती, पुढं कधी वापसा होईल हे पण कळालं नसतं. ते सगळं खड्ड्यातून, कारण हे उताराला आहे, त्या खड्ड्यातून आता हे पाणी मुरणार आहे. त्या कोपऱ्याला एक खड्डा आहे, तुम्ही त्या कोपऱ्यातलं एकदम म्हणजे जिथं काळं रान संपतं तिथपर्यंतचं पीक माझं शाबीत आहे.
बरोबर.
आज शेतकऱ्यांचे कडी कोपरे अर्धा अर्धा एकर म्हणजे सडले, खराब झाले, पण जलतारानं हा चमत्कार केलेला.
सल्ट खराब झालं.
म्हणजे निचरा करण्यासाठी सर्वोत्तम पर्याय जलतारा आहे. आणि मग निचरा झाला की पिकं तगली, वापसा झाली, बरोबर आहे, ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि दीपक भाऊ, तुम्हाला मी नेहमी सांगत आलेलो आहे की आज एवढा पाऊस आहे, लोक कंटाळलेत, पावसाला थांबा, सरकारला म्हणतायत ओला दुष्काळ जाहीर करा, आणि हेच लोक फेब्रुवारी आणि मध्ये आणि मार्चमध्ये म्हणतायत पाणी संपलं, रब्बीला हरभऱ्याला पाणीच पुरणं, मोटर सांगळ्यावर आली, बोर उपसायला लागलेत. अरे मग एवढं पाणी तुम्हाला निसर्गानं देऊन गेलं कुठं? इथंच तर आपलं एक म्हणजे काय म्हणता येईल त्याला अज्ञान म्हणा, किंवा मी त्याला म्हणल की आपण काळजी करत नाही आहेत आपल्याला असणाऱ्या गोष्टींची. म्हणजे जसं आपण काबाड कष्ट करून एक एक रुपया कमवतो आणि असं वाटतं की आता मला मुलाला डॉक्टर करायचं आहे, त्याची फीस भरायची, तर तेवढे पैसे बँकेत ठेवून देतो, मग आपण एफ डी करतो, मुलीचं लग्न करायचं आहे, तिला हुंडा द्यायचा आहे किंवा लग्नाचा खर्च करायचा आहे, तर ते पैसे मी बँकेत ठेवतो, एफ डी करतो. आणि मग तुमच्याजवळ ती पुंजी असेल तर तुम्हाला कुठली काळजी वाटत नाही, तणाव येत नाही, तुम्ही बरोबर ती एफ डी मोडता आणि फीस भरता किंवा लग्न करता. तसं माझ्या शेतातली मी एफ डी करतोय, पाण्याचा पावसाळ्यातला प्रत्येक थेंब जमिनीच्या भूगर्भात नेऊन वाचवायला लागलोय. म्हणून बारा महिने या पंचवीस एकरमध्ये एक विहीर आहे, पंचवीस एकरला पाणी पुरवते. त्या पंचवीस मग एकरमध्ये एक विहीर आहे, पंचवीस एकरला पाणी पुरवते. आणि या चार महिने पाणी जाऊन याच्यात ओलावा टिकतोय आणि ओलाव्यातून जे जीवजंतू जगतात, आज पावसाळ्यात ओलावा आहे म्हणून जीवजंतू जगतात आणि पिकं तजेलदार येतात. आज परिस्थिती काय माहिती आहे, शेतकरी एवढा म्हणजे सगळ्याकडून संकटात सापडलेला आहे की त्याला बाहेरून सूक्ष्म अन्नद्रव्य मायक्रोन्युट्रिएंट विकत घ्यावं लागायला लागले तर आणि जीवाणू तयार करावं लागायला लागलेत. अहो या खड्ड्यातून ओलावा एक एकरपर्यंत टिकतो आणि त्या ओलाव्यातून बारा महिने जीवजंतू टिकतात आणि ते अन्नद्रव्य निर्माण करतात आणि पिकाची क्वालिटी वाढते. दीपकराव याचं प्रमाण तुम्हाला देतो की या शेतात, या शेताचं नाव आमराई आहे आणि इथं म्हणजे एक फूट जर तुम्ही खोदलं तर चुनखड लागल. आमच्या वडिलांना इथं म्हणजे आमच्या ढोरांना चाऱ्याशिवाय दुसरं पीक कधी पंचवीस वर्ष घेतलेलं नाही. मी इथं बांबू लावले होते, यावर्षी बांबू काढले. मागच्या वर्षी पहिला प्रयोग केला, या दोन एकरमध्ये हरभरा होता आणि त्या कापसाच्या जागेवर गहू होता. आणि यावर्षी एवढ्या अतिवृष्टीमध्ये तुम्ही पाहताल कापसाचं कडीपर्यंतचं झाड तीच क्वालिटी आहे, मधलं झाड तीच क्वालिटी आहे, सोयाबीनचं कडीचं झाडही तीच क्वालिटी आहे आणि मधल्या झाडाची पण तीच क्वालिटी आहे.
या बघू आपण.
आता अशा अतिवृष्टीमध्ये दीपकराव आपण शेतामधून चालतोय हे तुम्ही पाहत असताल आणि तेही चप्पल घालून चालतोय, बूट घालून चालतोय.
सोयाबीन पण मस्त आहे, शेंगा चांगल्या आहे.
बघा ना तुम्ही सोयाबीन. हा,
म्हणजे पाणी कमी पडला तर ते फायद्याचं आहेच, पण पाणी जास्त पडला तरी बुवा निसरा शेताचा ह्या प्रणालीने चांगला होतोय बुवा.
शंभर टक्के शंभर टक्के.
आता हे जे पीक आहे हे पण पीक पण बघा.
हां बघा तुम्ही आता हे बघा तुम्ही, जर अतिवृष्टीमध्ये असा कापूस राहिला असता का, चुनखिड चुनखडीवरचा कापूस आहे दीपकराव हा. आणि आता तुम्हाला मी दाखवू इच्छितो की एवढ्या अतिवृष्टीमध्ये हे बघा,
हम्म सकाळी पाऊस पडलेला आहे.
सकाळी सकाळी सहा वाजता पाऊस पडलेला आहे आणि हा पाऊस आज नाहीये, पंधरा दिवस झाले दररोज पडतोय, दररोज पडतोय.
बरोबर
का? कारण हे असं एक तंत्र आहे की या उतारानं जे पाणी वाहून जातं ते पाणी डायरेक्ट जमिनीच्या भूगर्भात चाललंय. भूगर्भात पाणी गेलं की वर पाणी वाळायला तयार, म्हणजे वरची जमीन हडकते, सुकते, वापसा होते, ती परिस्थिती आज.
बरोबर.
आणि तुम्ही पाहत असताल की म्हणजे चारही कोपरे, मला शेतकरी बांधवांना निचऱ्याचं सगळ्यात मोठं प्रमाण द्यायचं आहे. काय असतं माहिती आहे की पाणी कुठल्या तरी कोपऱ्याला साचतं आणि कोपरा घेऊन जातं. आज कोपऱ्यातलं पण चला तुम्हाला मी परत दाखवतो याच कोपऱ्याला. चल कुलदीप इकडून.
आपण बूट घालून चालतोय विशेष.
हां, तुमच्या पायात बूट आहे आणि माझ्या पायात चप्पल आहे.
<laughs> चांगलाच पाऊस पडला रात्री नाही का?
अहो रात्री काल पाऊस पडलाय, सकाळी पाऊस पडलाय.
येताना आता नदी ओढे एकदम असे दुथडी भरून व्हायला लागलेले आहे पूर्ण असे.
हम्म
त्या दोन्ही गोष्टी गरजेच्या आहे पहा. आता एक तर आता जास्त पाऊस होतो आणि आपल्याला उन्हाळ्यामध्ये परत पाणी कमी पडतं.
पाणी कमी पडतं, म्हणून जलतारा पाण्याची साठवणूक करणारा आणि भूगर्भातलं पाणी पातळी वाढवणार आहे आणि पाण्याचा निचरा करणार आहे. बघा दीपक भाऊ, आता हा शोषखड्डा आहे, हे तुम्ही पाहत असताल, हे सगळं काही आल वाहून आलेलं पाणी.
हम्म
हे बघा, हे हे बारीक बारीक चरण्या दाखवा पूर्ण.
आहे काय दा हे दांडच पडलं हे काय, हे गवत इथं येऊन सगळं थांबलेलं आहे.
हे बघा, हे दांड पडलेलं आहे पूर्ण. आणि शेवटच्या एकदम कोपऱ्यापासून, म्हणजे हे पहा ना इकडून सगळं वाहून आलेलं पाणी,
हे सगळं सगळं हे काय बरोबर. आता हे सकाळपर्यंत, काल संध्याकाळपर्यंत सकाळपर्यंत काय राहत नाही.
काहीच राहत नाही तुम्हाला मी सांगतो.
हम्म
वाटल्यास तुमच्या मोबाईलमध्ये याचे जिओ टॅगिंग फोटो काढून घ्या.
नक्कीच नक्कीच काढू आपण त्याला, एडिटिंग मध्ये टाकू सुद्धा उद्याच.
तर शेतकरी मित्र, हा जलताराचा सगळ्यात मोठा फायदा आहे. आणि आज शेतकऱ्यांच्या समोर दोनच संकट आहेत, मी नेहमी सांगतो. पाणी पातळी खोल गेल्यामुळं आर्थिक उत्पन्न कमी झालं आणि जास्त पावसाळ्यामध्ये पाणी साचून राहिल्यामुळं रानं चिबडले आणि हातातोंडाशी आलेला घास निघून गेला. पहा तुम्ही आता दीपक भाऊ चिबडावरचा हे पाणी वाहून इकडे गेलं नसतं तर हे पाणी इथं राहिलं असतं. आणि दोन तीन दिवसामध्ये जर कापसामध्ये पाणी साचलं तर कापूस पिवळा पडतो.
हम्म लगेच पिवळा पडतो.
पहा तुम्ही आता, म्हणजे खड्ड्यापासून पाच फुटावरच्या कापसाचे झाडं तुम्ही पाहत असताल आता. हे हे पहा शेतकरी मित्र,
बरोबर, चांगलं उत्पन्न आलं.
एकदम मस्त असं सरांचं पीक आहे आणि सगळं विशेष म्हणजे कोपऱ्यामध्येच माल गेलेला असतो.
चारही कोपरे.
तो कोपऱ्याचा माल सुद्धा सगळ्यात शेवटचं झाड जरी म्हणलं सरांचं तर हे झाड येईल, ते हे झाड येईल, तर ते सुद्धा एकदम चांगलं आणि सरांचं चांगलं एकदम पीक देणारं झाड आहे. तर
म्हणून मला शेतकरी मित्रांना मुद्दाम होऊन सांगायचं आहे की यावर्षी एकच संदेश मी देऊ इच्छितो की प्रत्येक एकरामध्ये म्हणजे जिथं उंच वटा आहे की जेव्हा जिथं पाण्याचा म्हणजे निचरा लवकर होतो, साचत नाही पाणी, अशा ठिकाणी तुम्ही एक खड्डा केला तरी चालेल. पण ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा होत नाही आणि पाणी साचून राहतं अशा लवणाला तुम्ही एकरी दोन खड्डे करा, पाच बाय पाच सहा फूट खोलीचे. आणि खड्डा कसा असावा दीपकराव ते पण खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर,
खड्डा अर्धा फूट रिकामा असावा, म्हणजे पाणी त्याच्यात उतरलं पाहिजे. आता तुम्ही पाहत असताल आमचं पाणी सगळं उतरतंय खाली, एक फूट खाली रिकामा आहे आणि दगड उघडे आहेत.
हम्म हम्म बरोबर,
बरेच शेतकरी काय करतात, त्याच्यावर मुरुमच टाकतात, त्याच्यावर मातीच टाकतात, तर त्याने ते योग्य नाही. म्हणून खड्डा उघडा ठेवा, म्हणजे आलेल्या पाण्याला त्याच्यामध्ये उतरता आलं पाहिजे. तर असं हे जलतारानं दिलेला फायदा आहे. आता तुम्हीच याचं विश्लेषण करा आणि तुम्हीच हे सगळ्या गोष्टींचे पुरावे तुमच्या समोर पाहिलेले आहे.
नक्कीच नक्कीच. ते तुमच्या तुमच्या समोर आहे, पीक आलेलं तुमच्या समोर आहे, तुमच्या कापूस आलेलं तुमच्या समोर आहे, आजूबाजूची पिकं सुद्धा तुम्हाला बघता येतील या ठिकाणी येऊन.
आणि मी आवर्जून सांगतो कॅमेरामॅनला आणि तुम्हाला की तुम्ही हा शेतकऱ्यांना म्हणजे तुम्ही स्वतः भेट दिलेली आहे, कारण माझं शेत आहे म्हणून मी तर तुम्हाला दाखवतोच आहे, सांगतोच आहे.
बरोबर बरोबर
पण सगळ्यात मोठं निचऱ्याचं आणि तुमच्या रिझल्टच्या पुराव्याचं प्रमाण जे असतं ते चारही कोपरे सारखे पाहिजेत आणि चारही कोपरे तुम्हाला सारखे दिसत आहेत.
बरोबर आणि बरोबर आहे. तर नक्कीच जास्त खडा फुटला त्याच्यानंतर त्याच्यानंतर सुद्धा पाणी कमी पडलं तर जलतारा चांगला उपयोगी होईलच, पण ज्या ठिकाणी पाणी जास्त झालं त्या ठिकाणी सुद्धा जलतारा कशा प्रकारे उपयोगी होईल ते या व्हिडिओमधून सरांनी प्रात्यक्षिक प्रॅक्टिकली आपल्याला समजून सांगितलं. आणि ते एक विशेष आहे, कारण की प्रत्येक माल त्यांचा खूप चांगला आहे. नुसतं बोलणं नाही तर करणीच सुद्धा असावी लागती आणि ते सरांकडे आपल्याला असल्यास पूर्ण तुम्ही आज ह्या व्हिडिओमध्ये बघताय. त्यांचं सोयाबीन असो किंवा सरकी असो दोन्ही पीक नंबर एक आलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जी पाण्याची साठवणूक जी जमिनीमध्ये केलेली आहे त्या साठवणुकीमधून उन्हाळ्यामध्ये लागणारा जो यांचा पा, पाणी आहे ते त्यांना मिळणार आहे. आता या ठिकाणी ह्या खड्ड्यामध्ये ज्यावेळेस पाणी जिरल त्यावेळेस आजूबाजूच्या सगळ्याच पाणी पातळी सगळ्यांचीच वाढणार आहे. त्याच्यामुळे असं नाही की बाबा ह्या गड्ड्यात चिरलं आणि काही फुटावर माझी विहीर आहे त्याला पाणी जाईल का नाही, तर शंभर टक्के ते जाणारच आहे. तर सर खूप चांगला प्रात्यक्षिक आणि प्रॅक्टिकली आपण आज बघितलं, त्यातून नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होईल.
Yes yes yes.
आणि चांगली आतापर्यंत जवळजवळ आम्ही भरपूर व्हिडिओ केले, त्यातून भरपूर शेतकऱ्यांनी केलं सुद्धा. आपण केलं जे असेल आणि त्याचा काय फायदा झाला असेल तो नक्कीच कमेंटमध्ये लिहा, कारण की तुम्ही ज्यावेळेस लिहिताल त्यावेळेस दुसरा जो वाचून शेतकरी करणार आहे त्याला तुझा फायदा होतो. तर सर खूप नक्कीच नक्कीच नक्कीच
आणि परत एक आव्हान करू दीपक भाऊ आपण आपल्या दोघांच्याही माध्यमातून की ज्या शेतकरी हे व्हिडिओ पाहतील तुम्ही तुमच्या कमेंट तर टाकाच, पण ज्यांनी जलतारा केला नाही त्यांना मी आव्हान करतो की लगेच पुढच्या वर्षीची प्लॅनिंग करा.
हो बरोबर
आणि याला काही लागत नाही, याला दोनच साहित्य लागतं, जे सी बी मशीन आणि त्या खड्ड्यात टाकायला दगड. जे सी बी खड्डा करते आणि त्यात दगड भरावं लागतात. ह्या दोन गोष्टीची तयारी करा. तुम्हाला असं वाटत असेल की सर तुमचा कार्यक्रम एखादा गावात घ्यायचा आहे, कधी संपर्क करा, कार्यशाळा घेऊ, प्रबोधन करू. तुम्ही म्हणले सर आमच्या शेतावर येऊन उतार कसा काढतात ते शिकवा आम्हाला, याचं मेंटेनन्स कसं करतात ते शिकवा आम्हाला, सगळं काही शिकवा, आम्ही तुमच्या सेवेमध्ये हजर येतं. बस शेतकऱ्यांना पाणीदार करणारा जलतारा हा मार्ग आहे.
नक्कीच नक्कीच.
धन्यवाद.
तर सर्वांच्या वतीने मी सरांचे धन्यवाद मानतो आणि थांबतो. सर धन्यवाद. राम राम.
जय गुरु.
जय गुरु.